तर बघा आज मी लई खुश आहे आणि ह्यांनी मला सांगितलं पण नाही काय घेऊन यायचं. बघा माझ्या मागं लय मोठा बॉक्स दिसत असेल आणि बॉक्समध्ये काय असेल तर मी लवकरच दाखवते तुम्हाला. आता माझ्या पुढंच आहे आणि मला माहिती पण नव्हतं आणि ह्यांनी सांगितलं पण नाही पूजा मी घेऊन येणार आहे. मला असं वाटलं कॅन्सलच केला कोणास ठाऊक, गेल्या वेळेस म्हणले होते. तर बघा इकडं मस्तपैकी असा फ्रीज आणलाय एका एकेत आणि मला म्हणले सागरचं लग्न जमलंय म्हणून बस्ता बांधून आणलाय, खोटं बोललेत मला. आणि आता बाहेर बसल्यात तर इकडं फ्रीज सगळं ओपन हिंदी केलंय आणि ठेवलंय. आता याला उघडं ठेवायला सांगितलंय, उघडंच ठेवायचंय. आणि उद्या काय असेल ती माळव ती ठेवायचं ह्याच्यामध्ये. उद्या हे बघा गुरुवार, मग आत्या माळव आणाय गेल्यानंतर लय मोठं माळव घेऊन येते आणि फ्रीज आणलंय म्हणून ठेवायसाठी. गेल्या वेळेसच गुरुवारी कूलर आणला होता ना, गुरुवारीच आणला म्हणून आत्या बाजारला गेले होते, पिशवी भरून बाजार त्यांनी आणला का तर फ्रीज घेऊन येणार आहे म्हणून. काय फ्रीज काय घरी आलाच नाही, माळवा असं सुकून नासून गेलं बाय पण हाय का नाही?
ते आमचा फ्रीज किती भारी तो मागं दाखवते ते मागं कशा ठेवले ते.
माळवा ह्याच्यात ठेवत होते तर सगळं सुकून इथे जायचं. आता राहील सगळं टवटवीत चांगलं राहील, हाय का नाही? आता
आता महिनाभर म्हणलं जरा काढायचं खायचं काढायचं खायचं किती दिवसाचं असा चांगलं राहिलं बस.
चांगलं राहतं फ्रीजमध्ये, घाण होत नाही. आणि आता फ्रीजची घ्यायची पूजा करून आणखीन काय घेतली नाही. यांच्या मोबाईलची संपली चार्जिंग आणि म्हणलं इतका फ्रीज तर आणलाय तर म्हणलं पहिल्यांदा ताईंला लावत फोन. तर व्हिडिओ घेण्या अगोदर मी ताईंला फोन लावला होता, ताईंचा मोबाईल लागतोय स्विच ऑफ, त्याच्यामुळे ताईंला काही फोन लावला नाही. आणि भाऊंना लावला मी फोन लगेच, म्हणलं व्हिडिओ घ्यायच्या अगोदर भाऊंना नाही तर ताईंला फोन लावत. मग ताईंचा लागला नाही म्हणून मी भाऊंना फोन लावला. भाऊंना फोन लावून म्हणले भाऊ काय करताय कुठे आहेत, म्हणले पाऊस लय झालाय आणि बाहेर बघा वातावरण पण लयच हे झालंय पावसाचं, पाऊस काय ना आणि मरणाचं गरम होतंय एकतर लय. तर मग मी भाऊंना फोन लावून म्हणलं भाऊ फ्रीज आणला, म्हणले बरं झालं घेतला, उन्हाळ्याचं गार पाणी माळवं होती खायच्या वस्तू सगळं राहील त्याच्यात नीटनाटकं. परत भाऊ म्हणलं फोन लाव तिला, तर ताईंचा काही फोन लागा ना आणखीन पण. आता व्हिडिओ बंद झाल्यानंतर ताईंला फोन लावते, व्हिडिओ कॉल लावते आणि ताईंला पण फ्रीज दाखवते, एकदम नवीनच आणला. आणि गेल्या वेळेस आम्ही कूलर आणायला गेलो होतो ना तेव्हाच त्यांनी बुकिंग केलेलं होतं वाटतं, मला तर काही एवढं माहिती नाही, मी आपले व्हिडिओ घेत होते त्याच्यामुळे ध्यान काय दिलंच नाही. ह्यांनी म्हणले पूजा फ्रीजच कॅन्सल, म्हणलं आता खरंच कॅन्सल केलं कोणास ठाऊक, म्हणलं पैसे पाणी काही नसत्यान आणि गाडीला टायर पण टाकले होते आपल्या, त्याच्यामुळे मी काही नावच घेतलं नाही. आणि ह्यांचा मध्येच मोबाईलचा पण डिस्प्ले इथे गेला होता, म्हणलं आता नकोच खर्चत काय फ्रीजचं काय एवढं नडलं नाही, म्हणलं आता नकोच मागवायला, पैसे ते नसते ह्यांच्याकडे. मोबाईल पण आता ह्यांचा कधी येतोय कधी नाही माहिती नाही, तर तोपर्यंत वापरतात दुसरा मोबाईल ह्यांनी. तर आता फ्रीजची पण पूजा करून घेतो, ह्यांच्या मोबाईलची काही चार्जिंग झाली नाहीत आणि ह्यांनी बसल्यात बाहेरच आणखी का तर लेकरं इथे बाहेरच आहेत. चला मी दाखवते तुम्हाला बाहेर, तर लाईट नाही बाहेर, लय अंधार आहे. तर ह्यांनी बसल्यात इकडं बाहेर.
नाही मग रस्त्या बसू का?
अहो मग रस्त्यालाच बसल्यात की पायरीवर बसल्या दारात, पिवड्या खेळती.
एवढ्या काय गाडीचं काय संशोधन लावते का?
<laughs>
एवढे तो हातापाशी काय आहे तुझ्या?
होय हो, तुम्ही का मला म्हणलं नाही मी फ्रीज आणाय चाललो म्हणून?
म्हणलो होतो तुम्ही.
सरप्राईज सरप्राईज द्यायचं असतंय.
तरी मगाशी म्हणलं ते काय बोलतात नेमकं कळलंच नव्हतं, मी ध्यानात दिलं नव्हतं एवढं.
तुम्हाला काय सरप्राईज वाटत नाही माझ्या. तो तो ती कशी करते.
पिवड्या
जाहिरात म्हणली ते कशा बी नसते, गाणं असू द्या, जाहिरात असते, काय बी नसते.
आ ते.
पिवड्याला आनंद झाला का नाही फ्रीज बघून?
<laughs> हा, लय आनंद झाला ते कशी नाचते.
पिवड्या काय करते?
जाहिरात व्यवस्थित बसते.
<laughs> लय कळत तिला, पाणी मागते प्यायला, खायला मागते.
तो आधी पुढला चेक केला, आता मागचा चेक.
पुढचा टायर चेक केला.
आधी मागचा चेक केला, पुढला.
चल बाबू इकडे चल.
चला मग आता.
चल चावी आण, चावी आण, आपल्याला जायचंय. चावी आण. चावी कुठे गाडीची चावी?
उघडा ठेवला का?
तुम्ही म्हणलं होतं की फ्रीज नाही आणायचा.
कधी म्हणलो नाही आणायचं?
गेल्या वेळेस पैसे नाहीत.
मग पैसे नव्हतं तेव्हा नाही म्हणलो, आता होते म्हणून आणलाय.
आणि मोबाईल तुमचा?
मोबाईल पण येणार आहे पुढच्या आठवड्यात.
आत्यांनी खोललं फ्रीज.
मध्ये आपकडे जाते काय सारखी?
रेडला पळाला पकडत पहिले येतच तुझ्या.
आता हे मी सगळ्यांनी.
येत असतो फ्रीज कुठं.
तर फ्रीजची ती पूजा करून पण झाली आणि थोडे वेळ आपा पण गेले कामाला. काय स्वयंपाक काय डबा काय व्हायला म्हणते ना आता. ही काय फ्रीज आणलाय म्हणून फ्रीजच्याच मागं लागली कोणास ठाऊक. तर आपा गेलेत कामावर, आपांना डबा द्यायचा आहे मागणं. तर आता बटाट्याची भाजी होती, भाकरी झाल्यात 5 भाकरी आणि सुका बटाटा केलाय. आणि फ्रीज आपल्याला ठेवायचा आहे रस्त्यावर उघडा. आणि आता बाहेर येतोय पाऊस. लाईट गेली होती मगाशी, त्याच्यामुळे थांबले होते थोडं, ब्लॉग काही घेतला नाही. तर बॅट टॉर्च लावून मी भाकरी ती केल्या. परत आता लाईट आली म्हणून ब्लॉगला सुरुवात केली बघा. आणि इकडं बाहेर पाऊस येतोय, पाऊस येतोय बाहेर. मी दार लावून घेतलंय, लाईट गेली होती म्हणून. गार भारी वाटते, इजन हिन व्हायला लागलं. ताईंचा फोन आलता बाबा, मी भाऊंना फोन लावला होता फ्रीज आणला म्हणून. तर भाऊंनी लगेच ताईंना फोन करून सांगितला, पूजाने मला फ्रीजचा फोटो इथे पाठवला म्हणून. मी भाऊंना व्हॉट्सअपला फोटो पाठवलं होतं फ्रीजचा आणलेला आहे ते. तर भाऊंनी लगेच सांगितलं जाऊन तुझा फोन लागा ना पूजा फोन लावते म्हणून. तर लगेच मग ताईंनी मला लगेच फोन केला, मी बाहेर गेले फोन आला. हा तो काय म्हणली होती, मी विषय बदलत होते, म्हणजे फ्रीजचं सांगायचं होतं मला, पण त्यांना पण ऐकायचं होतं कधी सांगते फ्रीजचं म्हणून. मी काय नावच घेतलं नाही लवकर. म्हणले त्यांचा फोन आलता, त्यांनी म्हणत होते फ्रीज घेतला, म्हणलं हा घेतलाय आणलाय म्हणलं फ्रीज त्यांनी. तर आता पूजा ही ती करायची राहिली म्हणले, आता करून घ्यायची म्हणलं, म्हणजे पूजा करायच्या अगोदरच फोन आलता ताईंचा. तर पूजा ही ती झालेली आणि माझा स्वयंपाक पण सगळा झालेला आहे. आणि आत्ता परत एकदा ताईंचा फोन आलता, ताईंला म्हणलं पाऊस येतोय आणि विजा लय व्हायला लागल्यात, तर वेगळंच काहीतरी मी म्हणले काय माहिती. आता म्हणलं जगादग्याच्या आखरीत तुला फ्रीज आणलाय काय. नीट सध्या बोलकी किती आनंदात आहे म्हणले फ्रीज आणलाय म्हणून. तर मला फ्रीज आणलाय इतका आनंद झालाय ना, लय आनंद झालाय, कुठं कसं बोलावं तेच मला पण कळेना. इतकी खुश झाली फ्रीजला बघून. आत्या म्हणल्या नीट तरी बोलकी जरा आनंदाच्या मारात कशी पण बोलायला लागली. तर हे तर ठेवलंय फ्रीज. तर उद्याच्याला मी दाखवणार त्याच्यामध्ये काय काय ठेवणार आहे ती. आता माझा मस्तपैकी बटाटा होतोय इथं, तर वापलाय ठेवलाय. आणि इकडं पिहू कृष्णा आणि आत्या खेळ पिवड्या अंगावर नाचते आत्यांच्या. कुठे गेली हो लेकरं? झोपली होय?
वरती
<laughs> मी मगाशी काय म्हणली होती वा आत्या ताईंचा फोन आल्यावर?
आणि म्हणजे एक सुद्धा जागा नाही. इजा लावत्यात म्हणायचं तर तुम्ही इजा फक्त त्या
<laughs>
इजा येते त्या
तीच की मगाच ध्यानातच नाही काय बोलली ती.
इजा तिने म्हणायचं नाही आवा ताई ठेवा इजा लावते त्या मोबाईल चालू या चालू असलं इजाचं बी असता ती इजा बघा येते त्या.
<laughs> आनंदाच्या भारात बोलली वा.
तिला फ्रीज घेतला तिला काय बोलावं ती सुद्धा कळालं माणसाला.
खेळा खेळा, मी बटाटा करते. आपणला डबा द्यायचा आपल्या. आज त्या फ्रीजच्या नादात आपणला डबा पण दिला नाही. तर पाऊस येतोय बाहेर चांगलाच, म्हणजे जिमजिमच इजाले व्हायला लागलं. तर चला आता मी मोबाईल बंद करून ठेवते, इजाले बाहेर व्हायला लागलं. तर आता आम्ही बटाटा झाल्यावर जेवण ती करून घेतो. बटाटा ती झाल्यानंतर आम्ही जेवण ती करून घेतो. जेवण करून झोपतो. आजचं ब्लॉग इथंच एंड करते. तर सगळ्यांना गुड नाईट आणि बाय. माझा फ्रीज कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye. काय करते आत ग? नाही त्यात सकाळ ठेवायचा. चल झोपायला आता. Good night bye. Bye bye कर, बाय बाय कर, बाय कर.